सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, मेंटल हेल्थ आणि वेल बीइंग दोन हजार पंचवीसमध्ये टेक अ ब्रेकचे महत्त्व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, आज एक अतिशय उत्कृष्ट माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. विषय खूप गंभीर आहे. विषय विषयाची खोली तुम्ही या ठिकाणी समजून घ्या. बांधवांनो, आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत आहे. मित्रांनो, मेंटल हेल्थ आणि वेल बीइंग दोन हजार पंचवीसमध्ये आपण एका वेगवान तंत्रज्ञानाने भरलेल्या जगात आपण राहत आहोत. फेसबुक असेल, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, टिकटॉक असेल, यांसारख्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण सतत कनेक्टेड आहोत. पण या सततच्या धावपळीमध्ये आपण स्वतःला वेळ बिलकुल देतोय का? देत नाही. आपल्या मनाला, आपल्या भावनांना विश्रांती देतो का? आज आपण याच गोष्टींवर बोलू आणि विशेषतः यूट्यूबच्या टेक अ ब्रेक या फ्युचरसारख्या नवीन ट्रेंड्सचा आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी कसा उपयोग होऊ शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा, मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही ते समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, मेंटल हेल्थ आज बाळाची गरज बनलेली आहे. मेंटल हेल्थ म्हणजे फक्त तणाव किंवा डिप्रेशन नाही. मेंटल हेल्थ म्हणजे आपले मन शांत, आनंदी आणि सकारात्मक कसे राहील हे पाहणे होय. बांधवांनो, आजच्या काळात आपण सतत काम, अभ्यास, कुटुंब आणि सोशल मीडियाच्या मागे धावत राहतो. पुण्यातील धावपळीची लोकल ट्रेन, मेट्रो असो, मुंबईतली ऑफिसची धडपड असो किंवा मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा रोजचा संघर्ष असो, बांधवांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात तणाव आहेच आणि याच तणावाला सामोरे जाण्यासाठी आपल्याला मेंटल हेल्थची गरज आहे. येतंय का लक्षात? मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सोशल मीडियाने मेंटल हेल्थबद्दल जागरूकता वाढवण्यास सुरुवात केलेली आहे. मग ते फेसबुक असेल, यूट्यूब असेल, टिकटॉक असेल, इंस्टाग्राम सारख्या प्लॅटफॉर्म्सनी सुद्धा टेक अ ब्रेक सारख्या फीचर आणलेले आहेत.
ज्या आपल्याला सांगतात, थांबा, एक पाऊल मागे या आणि स्वतःसाठी वेळ काढा. पण बांधवांनो, प्रश्न असा आहे की आपण खरंच हे करतो का? आपण हे ऐकतो का? मित्रांनो, टेक अ ब्रेक हे जे फीचर आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे मी थोडक्यात सांगण्याचा मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, यूट्यूबवर तुम्ही टेक अ ब्रेक हे फीचर पाहिले आहे का? हे एक छोटेसे टूल आहे जे तुम्हाला सांगते, एवढा वेळ व्हिडिओ पाहत आहात, आता थोडा वेळ जरा ब्रेक घ्या. टिकटॉकवर टेक अ ब्रेक रिमाइंडर थेट तुमच्या स्क्रीनवर येते. पण हे फीचर काय आहे हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आज आपण सतत स्क्रीनवर आहोत. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मोबाईल, लॅपटॉप, टी व्ही सतत काहीतरी पाहत असतो. याचा थेट परिणाम आपल्या मेंदूवर होत असतो, म्हणून मेंटल हेल्थ हेल्थवर होतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. जास्त स्क्रीन टाईममुळे डोळ्यांना त्रास होतो, झोप न लागणे, चिडचिड होणे आणि तणाव वाढणे ही त्याची प्रमुख कारणे आहेत. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सनी हे ओळखलेलं आहे. यूट्यूबने बेड टाईम रिमाइंडर आणि टेक अ ब्रेक सारखे फीचर बा आपल्या मोबाईलमध्ये आणलेले, डाउनलोड केलेले आहेत, जे आपल्याला स्क्रीन टाईम कमी करण्यास प्रोत्साहित करतात. पण मित्रांनो, फक्त फीचर सेट करून थांबायचं का? तर बिलकुल नाही. आपल्याला आपल्या हातात असलेलं काम थोड्या वेळासाठी थांबवायचं आहे हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, मराठी माणूस म्हणून आपण हे करू शकतो अशा या महत्त्वाच्या मुद्द्यावरच आज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून खूप काही बोलायचं आहे, सांगायचं आहे आणि ते तुम्ही अंमलात आणाल अशी अपेक्षा तुम्हा सर्वांकडून मी करतो. बांधवांनो, मराठी माणसं आपल्या संस्कृतीवर, परंपरेवर खूप प्रेम करतो, पण या धावपळीच्या आयुष्यात आपण स्वतःला विसरतो. उदाहरणच घ्या ना, पुण्यातला एक तरुण कॉलेजचा विद्यार्थी जो अभ्यास आणि जॉबच्या मागं धावतोय, किंवा कोल्हापूरमधील एक गृहिणी जी कुटुंबासाठी सतत काम करते, किंवा मराठवाड्यातला एक शेतकरी जो पावसाच्या चिंतेत आहे, चिंतातूर आहे. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात तणाव आहे, पण बांधवांनो, आपल्या मराठी संस्कृतीतच मेंटल हेल्थसाठी अनेक उपाय लपलेले आहेत. बरोबर आहे ना? आपल्या संस्कृतीत योग आहे, त्याला ध्यानाला खूप महत्त्व आहे. सकाळी दहा मिनिटं प्राणायाम केला तर मन शांत होते. उदाहरणार्थ अनुलोम विलोम सारखा सोपा व्यायाम तुम्ही करू शकता. सूर्यनमस्कार तुम्ही घरच्या घरी घालू शकता.
बांधवांनो, पहाटेच्या थंडगार हवेमध्ये पाच पावली करू शकता, हळूवार धावू शकता. कोणताही असा शारीरिक मानसिक व्यायाम तुम्ही करू शकताय ना, केलाच पाहिजे. शरीरासाठी थोडा वेळ आपल्याला काढावाच लागेल. बांधवांनो, मराठी भक्तगीते, गणपती बाप्पाची गाणी, सत्त संत तुकाराम महाराजांचे अभंग, मधुर लोकगीते ऐकले तर मनाला शांती मिळते. खरं आहे ना? बांधवांनो, मराठी माणूस म्हणून आपण कुटुंबाला खूप महत्त्व देतो. संध्याकाळी कुटुंबासोबत गप्पा मारणे, हसणे याने तणाव आपोआप बांधवांनो कमी होतो. तसेच सह्याद्रीचे डोंगर रांगा, कोकणातले समुद्र किनारे यांनी माणसाला निसर्गाशी जोडलेला आहे. विकेंडला निसर्गात फिरायला जा. एक दिवस मोबाईल बंद ठेवा, काय बिघडतंय? तो खरा टेक अ ब्रेक आहे. मराठमोळ्या पद्धतीनं मित्रांनो, टेक अ ब्रेक म्हणजे फक्त मोबाईल बंद करणं नाही, आपल्या आयुष्यात त्याला खूप अर्थ आहे, ते समजून घेतलं पाहिजे. खाली काही मराठमोळ्या पद्धती सांगतो ज्याने तुम्ही मेंटल हेल्थ सुधारू शकता. मित्रांनो, सकाळी सकाळी भक्ती भक्तगीते ऐका. सकाळी उठल्यावर यूट्यूब मराठीवर भक्तगीते लावा. उदाहरणार्थ पंढरीच्या विठोबाचे अभंग ऐकताना पाच मिनिटं शांत बसा. हे तुमच्या मनाला ऊर्जा देईल. मित्रांनो, मराठी पुस्तकं वाचा. पु ल देशपांडे, कुसुमाग्रज किंवा व्ही एस खांडेकर यांचं एखादं पुस्तक घ्या. पंधरा मिनिटं वाचन करा आणि मोबाईलपासून ब्रेक घ्या, दूर राहा. कुटुंबासोबत गप्पा मारा. मराठी माणसाला गप्पा मारायला खूप आवडतात मित्रांनो. संध्याकाळी कुटुंबासोबत चहा घेताना गप्पा मारा आणि तणाव विसरून जा, तणाव मुक्त व्हा. निसर्गात बांधवांनो फिरायला जा. पुण्यातील पर्वत टेकडी कधीतरी चढा. कोल्हापूरचा रंकाळा तलाव किंवा नाशिकच्या द्राक्ष बागा द्राक्ष बागा कधीतरी बघा. निसर्गात मित्रांनो तीस मिनिटं घालवा आणि मोबाईल आपला बंद ठेवा, त्याला थोडी जरा विश्रांती द्या. आवडीचे खाद्यपदार्थ कधीतरी बनवा. वडापाव, मिसळ किंवा पुरणपोळी बनवताना बायकोला स्वयंपाकघरात मदत करा. स्वयंपाकात रममाण व्हा. हे तुमच्या मनाला शांती देईल, आनंद देईल. मित्रांनो, यूट्यूब दोन हजार पंचवीसमध्ये मेंटल हेल्थसाठी खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे. पण याच यूट्यूबवर आपण तासन तास व्हिडिओ पाहतो आणि आपलं मन थकतं. त्यासाठी यूट्यूबने टेक अ ब्रेक हे फीचर आणलेलं आहे. तुम्ही या यूट्यूबच्या सेटिंग्समध्ये जाऊन बेड टाईम रिमाइंडर सेट करू शकता. उदाहरणार्थ रात्री दहा नंतर व्हिडिओ पाहणं बंद करायचं असं ठरवा. त्यामुळे तुमची झोप सुधारेल आणि तणाव कमी होईल, तणाव मुक्त व्हाल. मित्रांनो, आपण मराठी माणसं खूप मेहनती आहोत, पण आपल्या मेहनतीबरोबरच आपल्या मनाची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
दोन हजार पंचवीस वर्ष आपल्यासाठी नवीन संधी घेऊन आलाय. यूट्यूबवर टेक अ ब्रेक नवीन फीचर आलेला आहे. ते फीचर तुम्ही वापरा आणि स्वतःसाठी थोडा वेळ काढा. मराठी संस्कृतीतून प्रेरणा घ्या. आपल्या भक्तिगीतांपासून ते निसर्गापर्यंत सगळं आपल्याला आपल्या मनाला ऊर्जा देऊन जातं, शांती देऊन जातं. चला तर मग मित्रांनो, आजपासून ठरवूया, दररोज तीस मिनिटं स्वतःसाठी देऊ. मोबाईलपासून दूर राहू, मोबाईल स्विच ऑफ करू, बंद करू, कुटुंबासोबत हसू, खेळू आणि आपल्या मराठी माणसाच्या जिद्दीने आयुष्याचा आनंद घेऊ. मेंटल हेल्थ हा फक्त शब्द नाही, तो आपल्या आनंदाचा मार्ग आहे आणि टेक अ ब्रेक हे त्या मार्गाचं पहिलं पाऊल आहे. कशी वाटली मित्रांनो ही माहिती? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल तर पहिल्यांदा फेसबुक पेजला फॉलो करा, अशी विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.